भगवान सूर्यनारायणाचे 12 आदित्य आहे ना, म्हणून 12 नाव आहे. हे 12 नावं पाठ करील आणि दररोज जर म्हणेल त्याचं आयुष्य, आरोग्य, धन संपत्ती खूप खूप भेटतं द्यावं. ओम मित्राय नमः म्हणा सर्वांनी.
ओम मित्राय नमः.
ओम रवये नमः.
ओम रवये नमः.
ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
ओम पुष्णे नमः.
ओम पुष्णे नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः.
ओम सूर्याय नमः.
ओम सूर्याय नमः.
ओम मरीचये नमः.
ओम मरीचये नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम आदित्याय नमः.
ओम सवित्रे नमः.
ओम सवित्रे नमः.
ओम अर्काय नमः.
ओम अर्काय नमः.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः.
हे 12 नाव आहे. जरूर पाठ करा, जरूर म्हणा. ताई अक्का सर्वांनी म्हणा. किती गोड आहे भगवान सूर्यनारायणाचा महिमा.